राहुरी तालुक्यातील राहुरी खुर्द येथील 35 वर्षीय तरुणाचा विजेचा शॉक लागून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. राहुरी खुर्द येथील लहू आसाराम तुपे हे सकाळी घरामधील लाईटचं दुरुस्तीचं काम करत होते. त्यावेळी त्यांना विद्युत पुरवठा सुरू असलेली वायर त्यांच्या हाताला लागली. त्यांचा त्यावेळी जागीच मृत्यू झालाय. लहू यांना राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचारांसाठी दाखल केलं असता ते मयत झाल्याचं वैद्यकीय अधिकारी यांनी घोषित केलंय. लहू तुपे हे मूळचे बीड जिल्ह्यातील असून हल्ली ते राहुरी खुर्द इथे त्यांच्या पत्नी, एक मुलगा आणि एक मुलगी यांच्यासोबत राहत होते. लहू हे रिक्षा चालक आहेत. रिक्षा चालवून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह ते करत होते. त्यांच्या या अचानक निधनानं तुपे कुटुंबियांवरती शोककळा पसरली आहे. सदर घटना घडल्याचं शहरामधील रिक्षा चालकांना समजताच चालकांसह घटनेच्या ठिकाणी जिल्हा परिषदेचे सदस्य शिवाजी गाडे यांनी धाव घेतली आहे. लहू हे अत्यंत मनमिळाऊ स्वभावाचं असल्यामुळे अनेकांनी हळहळ व्यक्त केली आहे. मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.